नमस्कार मैत्रिणींनो, सीक्रेट किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला अजून एक मिरचीचा प्रकार दाखवणार आहे तोंडी लावण्यासाठी. त्यासाठी इथे मी घेतलेल्या आहेत ह्या पाव किलो मिरच्या. हे अशा प्रकारे मी कापून घेतलेल्या आहेत. आता त्यासाठी लागणारं साहित्य तुम्हाला दाखवते. एक वाटी दही घेतलेलं आहे. आता ह्या दह्यामध्ये आपण सुके मसाले घालून घ्यायचे आहेत. त्याच्यामध्ये आपण 1 चमचा हळद छोटा, त्यानंतर चवीनुसार मीठ, धने जिऱ्याची पूड साधारण 1 छोटा चमचा, आपला घरगुती लाल तिखट अर्धा चमचा, कलरसाठी एक छोटा अर्धा चमचा काश्मीरी मिरची पावडर. आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं. अशा प्रकारे हे सर्व मसाले आपण ह्या दह्यामध्ये मिक्स करून घेतलेले आहेत. आता तुम्हाला दाखवते मिरचीची फोडणी. चला तर मग आपण बघूया मिरचीला कशी फोडणी द्यायची ते. आता यामध्ये आपण छोटा चमचा जिरं घालून घ्यायचं. ते जिरं तेलामध्ये तडतडल्यानंतर आपण ह्या मिरच्या कापल्यात त्या घालून घ्यायच्या. ह्या मिरच्या छान अशा भाजून घ्यायच्या. थोडासा मिरचीला चटका लागेपर्यंत भाजायच्या आहेत मिरच्या. मिरची अशी खालीवर मिरचीला चटका लागलेला आहे, डाग लागेपर्यंत आपण मिरची भाजलेली आहे. आता हे दह्यामध्ये जे आपण मिश्रण केलेलं आहे ते घालून घ्यायचं. गॅस बारीक करायचा मैत्रिणींनो हे घालताना. त्यामध्ये थोडंसं पाणी घालून घेते. आता हे सर्व एकत्र करून एक 5 मिनिटं ह्या मिरचीला उकळी येऊ द्यायची.
तयार आहे मैत्रिणींनो तोंडी लावण्यासाठी एक वेगळा मिरचीचा प्रकार. आवडल्यास नक्की करून बघा आणि माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.